चालले पिलू पप्पा, पप्पा चालले.
तुटत आहे का ती? हाय का तोंडात घालायचं
ए ए ए ए पोरी, ए पोरी, ए पोरी, मुद्दाम बघत नाही तिला.
का?
ह्या आगाव ती एकच नाद लागत आहे.
बुड्या
अय पुरी, जाऊ दे त्यांना, पाणी आलंय खाली, तोडून टाक. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि आमचे मिस्टर निघालेत आता मुंबईला. आणि आता घरातलं पाणी पण संपलं, त्याच्यासाठी थांबलेत. पाणी पाणी आता सात वाजता प्यायचं, तर पाणी पाण्याचं एक जार वर आणणार आहेत आणि मग निघणार आहेत. चहा करायला दूधच नाही घरात. दिसायले का मिस्टर? तुम्हाला विचारते मी,
दिसायला.
कशाला येलीस खाली? थंडगार आहे नुसतं. ऐ बसा तिकडे, बाय, आम्ही जातो.
चल बस, चल मग बुड्या, ए मग बुड्या, चल
यायचंय ना तुला? इकडे चल.
ये ये पिल्लू ये मग म्हणाली ती
नको म्हणाली. तिला फक्त धरून उठायचंय बस, बाकी काय नको तिला.
बाहेर काय वरडाली मग?
काय वरडायले चिवताई? चिवताई तर वरडायली का ग सकाळ सकाळ? हम्म, कशाला बोलवती मला तू?
बघ चिवताय वरडाली बाहेर.
पप्पा पप्पा जेव्हा बोलवायला माणूस तवा नाही यायचं.
बुडू मग बुडू काय रे बाबा,
बघा ते कसं चढायलंय वर.
चला ती कानात लावायचं असते. कैल बाण आहे, कैल बाण
कानात कशाला घालायचंय? फक्त दोन मिनिटं द्या मला, मी सांगते मग कुठं घालायचं असते ते.
तुकडा करता दाताने. दाताने तुकडा करतोस का नाही मग तू? इकडची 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 इकडची. बरं नाही, बरं नाही.
चिमटे चिमटे की चिमटे
कसं उभं राहिले, कसं उभं राहिले.
लागल.
घेतलं मी पप्पा, पप्पा मी घेतलं. तुला फक्त मोबाईल दिसायला पाहिजे हा पिलू, लगेचच उचलती.
तोंडात घालायचा, तोंडात घालायचा, दुसरं काय नाही करायचं.
तू चालले पप्पा, चालले पप्पा आता बस. तो खाली चालले पप्पा, बाय कर पप्पाला, चल जाऊ दे, तुला नाहीत नाही येणार.
बुड्या
थांबा पप्पा, मला पण यायचंय.
हो
काय ती
इकडे कशाला आलास तू? एवढ्या मोठ्या मोठ्या लांब्या लांब्या ढंगा टाकून
यायचंय पप्पा मला, यायचंय मला पप्पा. ते उचला कागद घालते तोंडात ते. तो चालले, बाय कर पप्पाला, चल पिलो बाय. जाईली तू, बाय. किती थंड हवा येईल मधी. पिलू ये इकडे चल, तुला नेणार नाही येते काय.
बुड्या.
सुकीली तिने.
ज्योती आली आता, पुड्या खायला लागलं. मग
दररोजच आपण तर भेटायला यायला लागो पप्पाला चालल्यास. हम्म
मग बुड्या
आम्हाला कडमडत नाही है ना पिल्लू, पप्पा शिवाय आम्हाला कडमत नाही. धरा मोबाईल.
आता आधीच उशीर झालाय, मला जायला पण टाइम पुरणार नाही.
मग कशाला एवढं लवकर तुम्ही तयार झाला बरं? मी केलं नसतं का दुसरं काय आणखी नाश्त्याला येते सहा वाजताच?
मला लवकर जायचं होतं, साडेसहा वाजता जायचं होतं, साडेसात वाजले आता. हा मग बुड्या, ए मग बुड्या,
कशाला मग पप्पा तुम्ही निघाला लगेचच, उशिरा निघायचं नाही
मग बुड्या कस काय आलास तू खाली? खाली कस काय आलास तू?
मग काय मम्मा काय मला एकटीला सोडून येईल का घरात?
मग बुड्या
उंच माझं तो पप्पा चालले तर बघ, तुला चालवायची का गाडी? हिला शिकवा माझ्या आधी तर गाडी तुम्ही.
हम्म शिकवतो.
शिकायची गाडी काय? हा किती कस तिला खुशी होती की काय नाही की कायच वाटते की तिला.
मग बुड्या
पिल्लू बघाय सुद्धा तयार नसती माझ्याकडे तरी तायलास.
सरका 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 पुढचं सरका, आम्ही गाडी घेऊन यायला लागला. पुढे काळ कुत्र नाही तरी बी सरका.
बबड्या माही ए
तिकडं सावट पडलंय त्याला बघायला. गाडी पळा नाही मग.
हीच पाहिजे असते का नाही तुला खाली आलंस? हम्म? आवाज तर केवढा आहे. हा हे पोरी
नाही पुढे चलो गाडी चलो
मग पुढं
चलो चलो की मग बुडिया हा का बुडिया
खाली यायचंय म्हणून मी त्याला कॅप आणि स्वेटर घातलंय. काय करायलीस?
ऐ हा का बुडिया
पप्पी येईल गाडीची तू. हम्म हा कशी करायली गाडीला तू
बुड्या बुड्या
गबडी? हग्गाव पन्ना ए ए हग्गाव गाबडी ए हग्गा गाबडी.
इंडिकेटरला फिरवायला मग
इंडिकेटर मला जी मला सुद्धा जे माहित नाही ते सगळं माहित करून घ्या तू. काय ए पोडे
नबो अंबुशड्या अंबु अंबुशड्या
पप्पाला उशीर नाही व्हायला जायला. हा ना पिल्लू, पप्पाला उशीर नाही होत.
अंबुशड्या माझं बाबडा आलाय की मांजा फशी हा का बघा अंबुशर माणसं अंबुशर मुबुडा.
बाबू मम्मा कुठं होती तू? वंशर माझे कशा हसत, कशा हसत हे उंदीर. बाहेर काढायचे, बाहेर यायचे तुला बस वाटणार मध्ये किती आहे ती पायवर करणं. हा मध्ये सुद्धा ग बस वाटत नाही हा तुला, <clears throat> हे का नाही? नुसती वळ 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 वळच करताय काबड नाही घेणार तुला बाहेर मी. आता मी करणार आहे जरा किचनची साफसफाई, कारण थोडंसं घाण झालंय त्याच्यामुळं भांडे वगैरे घासणार आहे. किचनच्या खालचा जो मी सगळे कांदे बटाटे वगैरे जे ठेवते ना तिथं पण खराब झाले, म्हणजे पेपर वगैरे खराब झाले, त्याच्यामुळे ते पण चेंज करणार आहे. आणि आमच्या ह्या पिल्लूला इकडे बसवले हग गाबड्याला ह्या. तर पहिल्यांदा भांडे घासून घेते. एवढे भांडे वाढलेत. इकडं गॅस जो आहे तो घासून झालेला आहे. पटकन आता मी भांडे घासते. आणि मी करायला लागले संध्याकाळचा स्वयंपाक. मिस्टर येत आहेत, त्यांना आणखी दीड किंवा दोन तास तर लागतेच. आणि मी आज बनवणार आहे डाळ तडका, भात आणि चपाती. आणि त्याचबरोबर ठेचा पण बनवणार आहे. पण मिरच्या ज्या आहेत त्या लाल झाल्या होत्या, लाल झाल्यात म्हणजे ऑलरेडी, तर त्याचा ठेचा बनवणार आहे. तर इकडं ना लाल मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. इथं लसूण सोललाय, इकडं दूध पण गरम केलंय आणि पिल्लू आमचं झोपलंय. तर हे ज्या मिरच्या आहेत त्या पहिल्यांदा मी मिक्सरला फिरून घेणार आहे. चला, लसूण, मीठ, मोस्ट इम्पॉर्टंट मीठ. कोथिंबीर पण मी टाकणार होते पण टाकणार नाही. माझा आता करून झालेला आहे स्वयंपाक. दाखवते काय काय बनवले आज ते. एवढं काय खास बनवलेलं नाही बट तरी पण. तर इकडे केलेल्या आहेत चपात्या. चपात्या चपात्या आज जरा वेगळ्या केल्यात मी. चपात्यामध्ये आज ओवा टाकलाय, कोथिंबीर टाकली, चिली फ्लेक्स टाकले आणि मीठ टाकले, तेल टाकले, एवढं सगळं टाक टाकून चपात्या केल्यात आज. पुऱ्या आपण करू शकले असते पण म्हणलं डाळ तडका आहे त्याच्यामुळं नको, चपात्याच असू द्या. नंतर इकडे केलेला आहे डाळ तडका आणि कुकरमध्ये आहे भात. भात आपला नॉर्मल जिरा राईस केलेला आहे, वेगळा काय केलेला नाही. आता मिस्टर येतीलच. चला आता मिस्टर येतात तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करते उद्यासाठी.